You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
राज चेंबर मित्र मंडळातर्फे महाप्रसादाचे वाटप. नगर शहरातील कोटला भागात राज चेंबर मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. गणरायाचे पूजन करून महाप्रसादाचे वाटप भाजप नेते माजी जिल्हाध्यक्ष महेंद्र भैया गंधे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपाचे नेते महेंद्र भैया गंधे, मंडळाचे सर्वेसर्वा भाजपचे बाबासाहेब सानप, उद्योजक राजू शेठ सानप, वर्चस्व ग्रुपचे युवा नेते सागर मुर्तुडकर, मंडळाचे संस्थापक रवींद्र भिंगारे, रमेश सानप, शरद मुर्तुडकर, भरत पवार, उद्योजक अनिल कुऱ्हाडे, महेश भिंगारे, मकरंद जाधव, पप्पू कुऱ्हाडे, अध्यक्ष अजय शिंदे, उपाध्यक्ष सनी जगधने, खजिनदार सनी उमाप, सामाजिक कार्यकर्ते आकाशभाऊ लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते मयूर मैट, किरण मामा शेठ, सुनील भाऊ भोसले, आकाश सरोदे, विकी इगळे, सनी भोरे, अर्जुन काळे, लक्ष्मण कुऱ्हाडे, गणेश भालसिंग, अजय शिंदे, सोनू भालेराव, सुशील गाडे, संदीप देवकर, अभिषेक शिंदे, अजय सरोदे आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. यावेळी सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला.
आज राज चेंबर मित्रमंडळाच्या वतीने फार मोठ्या प्रमाणावर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम झाला. मंडळाचे आधारस्तंभ भारतीय जनता पार्टीचे नेते बाबासाहेब सानप, किरणराव मुर्तुडकर व त्यांचे सर्व सहकारी यांच्या या कार्यात भारतीय जनता पार्टीचा कायमच पाठिंबा राहील. येणाऱ्या काळात देखील जे जे काही सहकार्य मंडळाला लागेल ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्हाला आज या ठिकाणी बोलून आमचा जो बहुमान केला त्याबद्दल बाबासाहेब सानप, मुर्तुडकरजी या व त्यांचे सर्व सहकारी यांचे शतशः आभार, धन्यवाद.
गणेश उत्सवाचं राज चेंबर मित्र मंडळातर्फे शहरामध्ये धूमधडाक्यात आगमन करत असतो, परंतु त्याबरोबरच काही सामाजिक उपक्रम राबवून अन्नदानाचा कार्यक्रम करीत असतो. यावर्षी सुद्धा सलग 11व्या वर्षी अन्नदानाचा व भंडाऱ्याचा कार्यक्रम समाजसेवक श्री सागरजी मुर्तडकर, येथील आमचे सहकारी भारत पवार, शरद मुर्तडकर, सुनीलजी भिंगारे व येथील उद्योग व्यावसायिक आणि राज चेंबरमधील सर्व व्यावसायिक यांच्या वतीने नगर शहरातील लोकांसाठी, गणेश भक्तांसाठी एक विशेष असं आगळं वेगळं अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे आणि अनन्यसाधारण याला महत्त्व निर्माण झालेलं आहे. आज या ठिकाणी जे कुणी पाहुणे आले त्या सर्वांचा राज चेंबर मित्रमंडळातर्फे व कार्यकर्त्यांतर्फे मी त्यांना धन्यवाद देतो व आभार व्यक्त करतो.
आज सालबादप्रमाणे राज चेंबर येथे राज चेंबर मित्र मंडळाच्या वतीने सालबादप्रमाणे महाप्रसाद ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घेतल्याबद्दल धन्यवाद.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.